अजितनवले जे आहेत ते Indapur मध्ये आलेले आहेत आणि आज शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं दूध परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीनं आजचं या कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे?
आज Indapur मध्ये ही परिषद होते आहे. दीपक अण्णा काटे यांनी त्यासाठी पुढाकार घेतला आहे, शेतकऱ्यांना संघटित केलेला आहे. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर जे आंदोलन सुरू आहे त्याच्यामध्ये इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी नेतृत्वाने खूप चांगला सहभाग घेतलेला होता. दुधाला 40 रुपये मिळावे ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि त्याचबरोबर रेव्हेन्यू शेअरिंग म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये जो नफा तयार होतो त्यात शेतकरी कुटुंबाला वाटा मिळावा यासाठी रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण दूध क्षेत्राला लागू करावं ही मागणी आहे. यासाठी हा सगळा संघर्ष सुरू आहे. त्याचबरोबर मिल्कोमीटर आणि वजन काट्यामध्ये जी लुटमार शेतकऱ्यांची होते ती थांबली पाहिजे आणि नफेखोरीला आळा लावून रास्त नफा जरूर खाजगी कंपन्यांना मिळावा, परंतु त्याचा अतिरेक होऊ नये आणि त्याच्यात शेतकऱ्यांनाही वाटा मिळावा, या सगळ्यांचा विचारमंथन आजच्या परिषदेमध्ये होईल. मला खात्री आहे की आजची परिषद ही अधिक ताकदीनं दूध उत्पादकांचा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी मदतीची ठरेल.
सरकार हमीभाव देत आहे, मात्र त्याचा फक्त कुठेतरी राजकीय हत्यार म्हणून उपयोग होतोय का? नुकताच आता स्टेट बँकेचा असता देखील तसा समोर अहवाल आलेला आहे.
हमी भावाचा जो कायदा आहे तो महाराष्ट्रामध्ये केवळ ऊसासाठी FRPच्या रूपाने लागू आहे, ज्याच्यामध्ये कायदेशीर बंधन आहे आणि FRP जर कारखान्याने दिली नाही तर प्रसंगी त्या कारखान्याची मालमत्ता जप्त करण्याची आणि संचालकांच्या मालमत्ता जप्त करून ऊस उत्पादकांना पैसे देण्याची तरतूद कायदेशीर करण्यात आलेली आहे. मात्र ज्या 22-23 पिकांचे हा हमी भाव SMP हे केंद्र सरकार जाहीर करतं त्याच्यामध्ये कायदा नाहीये आणि त्यामुळे फक्त भाव जाहीर होतात. SBIचा अहवाल आलाय, केवळ 6% शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतो आणि 3 स्टेट्स जर सोडल्या आणि त्यातही भात आणि गहू ही 2 पिकं सोडली तर ह्या हमी भावाचा कोणताही लाभ शेतकऱ्यांना होत नाही. आणि म्हणून दुधाबद्दल आम्ही आग्रही मागणी करतोय की असा कायदा करा जेणेकरून तुमचं एकूण उत्पन्न जे मिळालं तुम्हाला त्यातले 80% रुपये शेतकऱ्यांना गेले पाहिजे आणि 20% तुमचं तुम्ही भागवलं पाहिजे. गोकुळ सारखा संघ आहे, कोल्हापूरचे इतर सहकारी संघ आहे, त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून SMP किंवा FRPचा कायदा करून दूध उत्पादक असेल, बाकी शेतीमाल असेल तर त्याच्यातून शेतकऱ्यांना स्थिरता देण्याच्या दृष्टिकोनातून कायदा झाला पाहिजे. या प्रकारची मागणी शेतकरी चळवळीची नेहमी राहिलेली आहे, त्यासाठी आम्ही सगळे लढतो आहोत.
5 रुपये जे आहे ते अनुदान शेतकऱ्यांना दिलं जातं दुधाला, मात्र ते देखील मिळत नाहीये. एकंदरीत म्हशीच्या किंवा गाईच्या दर देखील आता खूप कमी झालेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
अनुदान ही तात्पुरती मलमपट्टी आहे. आम्हाला भीती आहे की कदाचित ह्यावेळच्या निवडणुका येतील, आचारसंहिता लागेल आणि त्यानंतर दुसरं सरकार येईल, त्यावेळेस हे अनुदान बंद झालेलं असेल. शेतकऱ्यांनी परत लढायचं, परत रस्त्यावर यायचं, किती दिवस करायचं? 2009 पासून दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती सातत्यानं लढते आहे, वेगवेगळे कार्यकर्ते लढत आहेत. त्यामुळे शेतकरी आता अनुदानाच्या गोष्टीला वैतागलेले आहेत. ते म्हणतायत की हे नाटक बंद करा, तुम्हाला राजकीय फायदा पाहिजे तोपर्यंत तुम्ही अनुदान देणार, एकदा तुमचं आमच्याकडून काढून घेऊन झालं की परत येरे मला माझ्या मागल्या. त्यामुळे स्थिरता आणा आणि 40 रुपये आजच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या. जसा उत्पादन खर्च वाढेल त्याच्यामध्ये वाढ करा. आणि म्हणूनच त्यासाठी रास्त आणि रेव्हेन्यू प्राइस ज्याला आपण म्हणतो Fair and remunerative price FRP ही ऊस क्षेत्राप्रमाणे दूध क्षेत्राला लागू करा. भीक नको, अनुदान नको, घामाचं दाम द्या आणि स्थिरता द्या, अशा प्रकारची मागणी त्यातूनच दूध उत्पादकांची पुढे आलेली आपल्याला दिसते आहे.
हे होते अजितनवले. उसाला ज्याप्रमाणे FRP आहे त्याच पद्धतीने दुधाला देखील मिळावी आणि ती ठोस असावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जावेद मुलानी, Zee 24 taas, Indapur.